नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, दहावी बारावीचा निकाल या तारखेला लागणार. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, दहावी आणि बारावीचा निकाल या दिवशी लागणार. एप्रिल 15, 2024 बाय न्यूज 45 या वृत्तवाहिनीने आपणास ही न्यूज प्राप्त करून दिली असून Maharashtra State Board SSC HSC result 2024, Maharashtra board 2024 मध्ये होणाऱ्या माध्यमिक शाळा प्रमाणपत्र म्हणजे शालांत प्रमाणपत्र परीक्षा SSC आणि उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे HSC परीक्षा 12वी संपल्या आहेत. दहावी ची परीक्षा SSC परीक्षा 1 मार्च ते 22 मार्च 2024 या कालावधीत पार पडल्या आहेत. तर महाराष्ट्र राज्याच्या इयत्ता 12वीच्या परीक्षा 21 फेब्रुवारी ते 19 मार्च या कालावधीत पूर्ण झाल्या आहेत. आता सर्व विद्यार्थ्यांचे पालकांचे लक्ष निकालाकडे लागले आहेत, म्हणून आता सर्व दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचे लक्ष निकालाकडे लागले आहे. दहावी बारावीच्या निकालाबाबत विद्यार्थ्यांना उत्सुकता लागली आहे. साधारणतः 2023 या वर्षामध्ये बारावीचा निकाल मे महिन्याच्या 25 तारखेला दुपारी 2 वाजता जाहीर करण्यात आला होता. तसेच बारावीचा निकालानंतर दहावीचा निकाल 2 जून रोजी दुपारी 1 वाजता जाहीर करण्यात आला होता. तर आता ह्या 2023च्या तारखा आहेत. 2023 च्या नंतर 2024 या वर्षाच्या वार्षिक परीक्षेचे म्हणजेच या वर्षाच्या वार्षिक परीक्षेचा निकाल कधी जाहीर होणार याबाबत विद्यार्थी पालक यामध्ये उत्सुकता लागली आहे. पण दहावी व बारावी च्या परीक्षेचा निकाल वेळेवर जाहीर होतील. येथे पहा, दहावी आणि बारावीचा निकाल महाराष्ट्र बोर्डाचा अधिकृत वेबसाईटला भेट द्या. महाराष्ट्र राज्य वेबसाईट maharesult.nic.in निकाल येथे क्लिक करा.
वेबसाईटवर तुमच्या HSC HSC एक्झामिनेशनचा roll number, seat number नमूद करा. पुढे तुमच्या आईचे नाव नमूद करा. बोर्डाचा फॉर्म भरताना आईचे नाव नमूद केलेले होते, तेच आईचे नाव नमूद केले नसल्यास XX या ठिकाणी ते नमूद करा. पुढे तुमचा निकाल दिसेल. महाराष्ट्र बोर्डाने 10वी आणि 12वीच्या निकालाची HSC SSC रिझल्टची आणखी तारीख जाहीर केलेली नाही, परंतु शक्यता आहे 12वीचा निकाल मे 2024च्या शेवटच्या आठवड्यात 100% लागणार आहे आणि 12वीचा निकाल लागल्यानंतर 10वीचा निकाल जूनच्या पहिल्या हप्त्यात 100% जाहीर होईल. म्हणजेच बारावीचा निकाल हा मेच्या शेवटच्या आठवड्यात जाहीर होईल, तर 12वीच्या निकालानंतर 10वीचा निकाल हा जूनच्या पहिल्या आठवड्यात जाहीर होईल असे मीडियाकडून वृत्त प्राप्त झाले आहे. आणि म्हणून निकालासंबंधी अपडेट जाणून घेण्यासाठी निकालाच्या येथे वेबसाईट दिलेले आहेत, https://result in government in, तीच वेबसाईट महा रिझल्ट नाईस इन. या ऑफिशियल वेबसाईटवर पाहता बोर्डाने अधिकृतरित्या जाहीर केल्यानंतर Active Education YouTube channel संपूर्ण तारखेनिशी निकाल केव्हा जाहीर होणार आहे याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. ही फक्त मी तुम्हाला अंदाज व्यक्त केलेले आहेत आणि हे वेबसाईट दिलेले अंदाज आहे आणि सविस्तर लिंक पाहण्यासाठी या वेबसाईटच्या निकालाच्या लिंक येथे जा, येथे संपूर्ण माहिती आपणास प्राप्त होईल. मित्रांनो, 10वी आणि 12वीचा निकाल लागण्याची उत्सुकता असल्यामुळे हा निकाल 100% बोर्डाकडून ठरलेला असतो. दरवर्षी नियमाप्रमाणे मेचा शेवटचा आठवडा 12वी आणि 10वीचा जूनचा पहिला आठवडा हे तारीख निश्चित असते आणि या वेळेच्या दरम्यान केव्हा तरी लागेल हे निश्चित आहे. करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.